आज आम्हाला नाश्त्यासाठी पावभाजी बनवायची होती आणि मामींचं कपडे धुवायचं काम चालू होतं, तोपर्यंत मी पावभाजी बनवली. मग मामांनी, मुलांनी आणि आम्ही सर्वांनी नाश्ता केला. त्याच्यानंतर आम्हाला बाहेर जायचं होतं, पण जाताना माझ्या बहिणीचा मोबाईल दुरुस्तीला टाकायचा होता, तो टाकला आणि त्याच्यानंतर गेलो माझे माहेरचे कुलदैवत आहे त्या मंदिरात. खूप दिवस झाले आता जाणं झालंच नव्हतं, त्यामुळे ह्या सुट्टीत जायचंच असं मी ठरवलंच होतं अगोदरच. मंदिरात दर्शन घेतलं आणि थोडा वेळ तिथंच बसलो. त्याच्यानंतर मग घरी यायला निघालो. आणि इकडे गावाला बघा दोन्ही साईडनं शेती आणि मध्ये रोड, असं खूप भारी वाटतं. येताना मध्येच खूप मोठा पाऊस आला, मग तिथेच थोडा वेळ थांबलो. पाऊस गेल्यानंतर थंडी वाजायला नको म्हणून गरम गरम वडापाव खाल्ले आणि घरी आलो. घरी आलो तेव्हा मामांच्या शेतातील भात काढून आणले होते, ते ठेवायचे चालू होते. त्याच्यानंतर रात्री दीदी आणि मामांच्या मुलीचा हा डान्स बघा.
देवा गणराया, देव बाप्पा, देव बाप्पा, लाखात एक माझा देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा, तुझ्या विना माझा कोण बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा, ज्ञाना.